बलात्कार कर, अजिबात पोलिसांनी सांगितलं नाही. ज्या भडव्याने केलं त्या भडव्यांना या ठिकाणी सजा मिळायला पाहिजे, त्या भडव्याला या ठिकाणी उघडा नागडा करून हाणला पाहिजे. याच्यासाठी याच्यासाठी मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या समाज बांधवांना सांगायचं आहे की ज्या ज्या जातीनं, ए अमुजानो मी तुम्हाला सांगायला लागलोय, ज्या ज्या जातीनं कायदा हातात घेतलाय त्यालाच दखलपात्र या राज्यामध्ये होता आलंय. म्हणून एकदा कायदा हातात घ्या. असंच पोलिसांना पोलीस प्रशासन जसं आज बघत बसलंय तसं उद्या कायदा हातात घेतल्यानंतरही बघत बसेल. आणि ज्यावेळेस कायदा हातात घेऊ त्यावेळेस या राज्यातल्या मातंग समाजाच्या माझ्या या बहिणी, तुमच्या या बहिणी या सुरक्षित राहतील. तेव्हाच आपण कळून चालू की उद्या चालून मातंग समाजाची ताकद असेल, अन्यथा मातंग समाजाची ताकद नसणार आहे. मोर्चे मला वाटतं राज्यामध्ये दोन हजार झाले असतील, राज्यामध्ये दोन लाख मोर्चे झाले असतील सत्तर वर्षात, राज्यामध्ये वीस हजार मोर्चे झाले असतील. पण मोर्चे काय कामाचे? मोर्चे न काढता थोडस आता ठोकशाहीच्या पद्धतीने भाषा करू. ज्यांना कायच बाहेर काम नाही, दोन दोन महिन्यासाठी आज जाऊन बसायला काय अडचण आहे? हाय का अंबुजाची फळी कशी तयार? ज्यांना काय बाहेरच काम नाही, आज पण तुकडे मोडू ना. पण जो बहीणचोत, जो मादरचोत माझ्या या बहिणीवरती हात घालेल त्याचे हात तोडल्याशिवाय इथून पुढे राहायचं नाही. मोर्चा नाही, डायरेक्ट हात कलम करण्याची भाषा आता केली पाहिजे. तेव्हा कुठं चालून मातंग समाजाचा अस्तित्व या राज्यामध्ये उभा राहील, अन्यथा राज्यामध्ये अस्तित्व उभा राहणार नाही. यामध्ये बऱ्याच बऱ्याच जणांनी या ठिकाणी राज्यकर्ते, मला वाटतं काँग्रेसचे आले, मला वाटतं राष्ट्रवादीचे आले, शिवसेनेचे आले, या ठिकाणी भाजपचे आले, सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय. मी तुमचे आभार मानतो, परंतु एक खंत पण तुमच्या समोर व्यक्त करतो. मी तुमचे आभार कशासाठी मानतो की या गरीब माय बाप जनतेच्या साठी आपण या ठिकाणी आभार देण्यासाठी आला, पाठिंबा देण्यासाठी आलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. परंतु माझी खंत ही आहे की अपवाद एखादा जर कार्यकर्ता, एखादा नेता, एखादा पुढारी जर सोडला तर आपल्या बाकी कोणत्याच पक्षानं त्या असणाऱ्या माझ्या बिलोलीमधल्या त्या घराला भेट दिली नाही. आज देखील मगाशी कुठल्या तर बांधवानं सांगितलं या जिल्ह्याचा पालकमंत्री आज देखील भेट दिला नाही. म्हणून मी आवर्जून मी पॉम्पलेट वाचलं या संयोजन समितीचं, त्याच्यामध्ये मागणी दिसली नाही. संयोजन समितीचा काय तर प्लॅन असेल, मी त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या विचारासोबत आहे. पण मी एक मागणी करेल या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीनं की या ठिकाणी या सगळ्या नैतिक जबाबदारी धरून या सगळ्या गोष्टीची राज्यामध्ये मारुतीभाऊ असतील, सर्वच दादा असतील, अनिल दादा असतील, या सर्वांना मला सांगायचं आहे की दोन ते तीन घटना फक्त तुमच्या समोर आहेत. कशाच्या माध्यमातून? सामाजिक सोशल मीडियाच्या माध्यमातून. परंतु राज्यामध्ये जवळजवळ बारा घटना घडलेल्या आहेत. बारा घटनाची माहिती अजिबात नाही आहे. औरंगाबादची माहिती जोशीलाताई सांगितली नसेल यांना, औरंगाबादची माहिती नाही, सातारा जिल्ह्यातल्या कोरेगावची माहिती नाही, बीड जिल्ह्यातल्या मूर्तुजा त्या ह्याची हिवऱ्याची माहिती नाही. कित्येक ठिकाणी जवळजवळ बारा घटना घडलेल्या आहेत या काळामध्ये. या बारा घटनेची जबाबदारी, नैतिक जबाबदारी धरून मी माझ्या समाजाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री यांनी खऱ्या अर्थानं या सगळ्या घटनेचा जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा ही माझी संघटनेची आणि समाजाची माझी मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, ज्या ज्या राज्यात पवित्र राज्यात राहतो त्या राज्यातल्या जनतेच्या सुरक्षिततेची हमी ज्या गृहमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे त्या गृहमंत्र्यांनी देखील राजीनामा दिला पाहिजे, ही माझी दुसरी मागणी आहे. आणि आत्ताचे आमचे नेते हनुमंतभाऊ साठे यांनी सांगितलं की सामाजिक न्यायमंत्री असताना देखील समाजाच्या त्या असणाऱ्या बिलोलीमध्ये अजून देखील भेट दिली नाही, म्हणून त्या धनंजय मुंडेंनी देखील सामाजिक न्यायमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी राजीनामा द्यावा. यांना कुठलाही हक्क नाही आहे. जर आमच्या समाजाचं संरक्षण करता येत नसेल तर त्यांनी खुर्चीवर राहण्याचा हक्क नाही आहे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही माझ्या संघटनेच्या व समाजाच्या वतीनं मागणी आहे. या ठिकाणी मागाशी प्रहारच्या एका